नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही घरातील सगळी कामं एकाच वेळी पूर्ण करू शकत नाही, कारण घरातील कामांना शेवट नसतो. ज्या महिला असा प्रयत्न करतात की त्या आजारी पडतात. कामातून थोडा वेळ काढून तुमच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. थोडा वेळ काढून सोफ्यावर, फरशीवर बसणं, मध्ये मध्ये शेंगदाणं खाणं, फळं खाणं किंवा थोडा वेळ आपलं आवडतं गाणं ऐकणं, असं केल्यामुळं तुम्हाला थोड्याच वेळात फ्रेश वाटेल. घरातील काम करता करता डोकं जर दुखायला लागलं किंवा अशक्तपणा वाटायला लागला तर थोडी झोप घ्या. त्यामुळे तुमची डोकेदुखी आणि अशक्तपणा लगेच दूर होईल. ज्या स्त्रिया आराम हराम आहे असं समजतात त्या स्त्रिया मात्र आजारपण ओढवून घेतात. चांगली झोप येण्यासाठी झोपेच्या गोळ्या घेऊ नका. या गोळ्यांमुळे शरीरावर आणि मेंदूवर परिणाम होतो. कोणतीही गोष्ट विसरायची समस्या येते. त्यामुळे चांगली झोप येण्यासाठी डोकं शांत ठेवा आणि चिंता करू नका. कोणतंही काम चिंता केल्यानं पूर्ण होणार नाही. उलट काळजी केल्यामुळं तुम्ही डायबिटीज, हायपरटेन्शन यासारखे आजार मागे लावून घ्याल. कामातून थोडा वेळ काढून गार्डनमध्ये फिरायला जा. थोडा वेळ तिथं बसा, फिरा. तेथील वातावरणामुळे तुमच्या मनावरची मरगळ निघून जाण्यास मदत होईल. कधीकधी आरशासमोर उभं राहून स्वतःचं निरीक्षण करा. स्वतःला चांगलं आवरा. यासाठी नाही की तुम्हाला कुठं बाहेर फिरायला जायचं आहे, तर स्वतःसाठी जगायला शिका. तुम्हाला वाटलं तर आरशासमोर हसा, गाणं म्हणा, डान्स करा, उड्या मारा. आयुष्यात घडलेल्या चांगल्या गोष्टी आठवा, जेणेकरून तुमच्या मनाला आनंद होईल. जर तुमच्या डोळ्याखाली काळे डाग पडले असतील तर लगेच काळजी करत बसू नका. थोडीशी दुधावरची साय लावून मालिश करा आणि 15 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. त्यामुळे तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर आणि फ्रेश वाटेल. एखाद्या दिवशी वेळ मिळाला तर आपल्या जुन्या आठवणींना उजाळा द्या. तुमच्या लग्नाचा अल्बम उघडू शकता, त्यातील चांगल्या आठवणी आठवू शकता. त्यामुळे नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल आणि तुमचं मनही फ्रेश होईल. वाईट आठवणींना घरातील कचरा काढल्यासारखं मनातून बाहेर काढून टाका. जर तुम्हाला काही खायची इच्छा असेल तर बाहेरून सॉफ्ट ड्रिंक्स, ज्यूस, स्नॅक्स मागवू शकता. त्यामुळे तुम्हाला आनंदही वाटेल आणि तुम्ही नेहमीच तुमचं कुटुंब, मूल, नातू यांचा विचार करता. कधीकधी स्वतःचाही विचार करा. घरामध्ये काही वस्तू अशा आणा की त्यामुळे तुमची कामे सोपी होतील. तुम्हाला वाटत असेल तर कामवाल्या बाईचीही मदत घेऊ शकता, पण घरातला स्वयंपाक मात्र तुम्हीच बनवा, कारण एवढ्या प्रेमाने स्वयंपाक दुसरं कोणीच बनवू शकत नाही. जास्त कामामुळे जास्त टेन्शन येतं आणि त्यामुळे स्त्रियांचं आरोग्यही बिघडतं आणि त्या चिडचिड्या होतात.
जर तुम्ही आजारी आहात आणि तुम्हाला बरं वाटत नसेल तर या गोष्टी घरच्यांपासून लपवू नका. त्यासाठी चांगले डॉक्टर किंवा हॉस्पिटलमध्ये उपचार घ्या. कोणत्याही गोष्टीचा वेळेत इलाज केला तर आजार वाढत नाहीत. हा तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, ज्यामध्ये बेजबाबदारपणा अजिबात करू नका. वेळच्या वेळी आपली BP, sugar check केली पाहिजे. त्यामुळे कोणताही आजार होण्याचा धोका टळतो, तो आजार वाढत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या परिवारासाठी तुम्ही खूप महत्त्वाच्या व्यक्ती आहात. भलेही तुम्हाला कोणी या गोष्टी बोलून दाखवत नसेल, पण तुम्ही घरात नसाल तर तुमच्या घराला घरपण राहत नाही. त्यामुळे स्वतःवर लक्ष देणं आणि स्वतःला नीट ठेवणं ही तुमची जबाबदारी आहे. स्वतःच्या कामावर प्रेम करा, म्हणजेच तुम्हाला जे काम आवडतं ते मनापासून करा आणि त्या कामामध्ये व्यस्त राहा, म्हणजेच तुम्हाला कंटाळा येणार नाही. समाज, कुटुंब किंवा कधीकधी आपण स्वतःवर काही बंधनं घालून घेतो, त्यामुळे मन हताश होतं आणि निराशा येते. त्यामुळे जगताना हेही महत्त्वाचं आहे की या बंधनांना तोडून स्वतःसाठी वेळ द्या. त्यामुळे तुम्हाला आयुष्य खूप सुंदर वाटेल. या गोष्टी तुम्हाला खुश ठेवतील आणि मोटिवेट देखील करतील. दुसरं महत्त्वाचं म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. तुम्हीच तुमची इज्जत केली नाही तर दुसरी कुणीही करणार नाही. कोणत्याही चुकीसाठी स्वतःला दोष देणं बंद करा. जर तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःला दोष देत राहिला तर तुम्ही निराश आणि हताश होऊन जाल. कोणतेही संकट आलं तर भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण त्या संकटाचा सामना करून संकट सोडवणं हे मात्र गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही तुमची भीती घालवून परिस्थिती व्यवस्थित हँडल करायला शिकाल, तेव्हा या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही कोणतीही कठीण परिस्थिती चांगल्या पद्धतीने हँडल करू शकता. जेव्हा तुम्ही कोणतंही काम तुमच्या मनाने कराल तेव्हा तुमच्यातील कॉन्फिडन्स आणखी वाढेल. निर्णय बरोबर असतील तर तुम्हाला आनंद होईल आणि तुमचे निर्णय जर चुकीचे असतील किंवा चुकले असतील तर त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला नक्कीच मिळेल. तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टींचा महिलांनी त्यांच्या जीवनामध्ये जर बदल केला तर ते नक्कीच आनंदी आणि समाधानी राहतील. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.